पहिले ॲसिडवाले बोले नाही ॲसिडवाले.
ते माझ्या शेतात बॉक्स बसवलेलं आहे, चालू सपरेवाले आहे मी त्याच्यावर नाही दिसत. माझ्या गावाकडे माणसं माझ्या शेतकरी माणसं आहे माझं काय आता सांगा. माजी सभापती ज्ञानज्योती भदाने आणि त्यांच्या सहकार्याने आणि बाळासाहेबांच्या सहकार्याने, राम भदानेंच्या सहकार्याने जो मला पुरस्कार मिळाला त्याबद्दल त्यांचं या पुरस्कारामध्ये फार मोठं श्रेय आहे. आणि आपणही सर्व मी सेंद्रिय शेती करतो त्याच्यामुळे ते सर्व आणि जो मला 1 तारखेला जिल्हा परिषद अध्यक्ष दैते बापूंच्या हस्ते, कृषी अधिकारी सांगडे साहेबांच्या हस्ते, कृषी सभापती लीलाताई पाटील बेडसे यांच्या हस्ते मला 1 तारखेला जो पिपरी फार्मवरती पुरस्कार मिळाला, त्याच्यानंतर मला 11 तारखेला मुंबई येथे मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते आणि राज्यपाल साहेबांच्या हस्ते, कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर साहेबांच्या हस्ते, बाकी अजून मंत्री सदाभाऊ खोत होते, पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकरजी होते, उद्योगमंत्री सुभाष देशमुखजी होते, शिक्षण मंत्री विनोद तावडेजी होते आणि कृषी आयुक्त विजय गोयल हे पण उपस्थित होते. आणि मुंबईला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे सत्कार करण्यात आला. आणि त्या अनुषंगाने मी आता सर्व शेतकऱ्यांमध्ये चांगले विचार अशी सेंद्रिय शेतीचे तयार करण्यास मी आता लोकांमध्ये जे आता इच्छाशक्ती तयार करण्याचे म्हणजे शेतकऱ्यांना सांगतोय की बुवा तुम्ही पण असं सेंद्रिय शेती करा आणि त्याला जोडधंदा म्हणून दुधाचा व्यवसाय चालू करा.
यांच्या आधारे मला मग जो पुरस्कार भेटला बुवा, त्यांचं मी सरकारचाही आभारी आहे आणि आमचे ग्रामस्थांचाही आभारी आहोत. जे आमचे नेते मंडळी आहेत, बाळासाहेबजी मनोहरजी भदाने, रामजी भदाने, माईसाहेब ज्ञानज्योती भदाने यांच्या बी आशीर्वादाने मला जो पुरस्कार मिळाला यांचाही मोठा वाटा आहे.